राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी केली जाणार, परंतु जे गरीब शेतकरी आहेत, ज्यांना खरंच गरज आहे, अशाच शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं जाणार आहे. ज्यांनी शेतीवर फॉर्च्युनर गाडी घेतलेली आहेत, मोठं कर्ज काढलं, या शेतकऱ्याचं कर्ज माफ होणार नाही. काय म्हटलं हे सविस्तर पहा.
जे आपण 1500 रुपये महिना सुरू केला होता तो पुढच्या काळामध्ये 2100 रुपये महिना आपण करणार आहोत.
व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
2100 रुपये महिना आमच्या लाडक्या बहिणींना आपण पुढच्या काळात देणार आहोत. आमच्या शेतकऱ्यांना आम्ही शब्द दिला होता, आम्ही निवडणुकीमध्ये राजेश वानखेडेच्या निवडणुकीत शब्द दिला होता की शेतकऱ्यांना पुढचे 5 वर्ष, शेतकऱ्यांना पुढचे 5 वर्ष शेतातल्या पंपाचं बिल येणार नाही, शेतकऱ्यांना पुढचे 5 वर्ष विजेचं बिल येणार नाही, आम्ही शब्द दिलाय. आमच्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ हा शब्द दिलाय. आणि आमच्या सरकारने सांगितलेलं आहे, ज्यांना खऱ्याखुऱ्या कर्जमाफीची गरज आहे, फार्म हाऊसवाले, मोठे मोठे लोक, लेआउटचे लोक, मर्सडीजमध्ये फिरणारे लोक, त्यांनी शेतीवर कर्ज उचललं असेल त्यांना कर्जमाफी होणार नाही. पण कौंडण्यपूरच्या महाराष्ट्रातल्या गरीब माणसाची, शेतकऱ्याची कर्जमाफी आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही, याचाही निर्णय आपण करतो आहे.